मित्रांनो, lagnanantar hoilch Prem या मालिकेच्या पुढील भागामध्ये पार्थ, जीवा, काव्या, नंदिनी लग्नाच्या अल्बममध्ये दीपकच्या साथीदाराला शोधत असतात. त्यात त्यांना दीपकचा साथीदार सँडी फोटोत सापडतो. तेव्हा काव्या म्हणते की ताई, आम्ही ह्या व्यक्तीला ओळखतो. पार्थ म्हणतो, आम्ही पालघरवरून येत असताना या लोकांशी आमची भेट झाली. काव्या म्हणते, ताई, तुझ्या आनंद निवासमध्ये काम करणारे रेखाताई रस्त्यात त्यांच्या वहिनीला अचानक कळा सुरू झाल्या आणि त्यांची रिक्षा बंद पडली होती. मग आम्ही रेखाताईंच्या वहिनीला हॉस्पिटलमध्ये घेऊन आलो आणि ताई, त्या रेखाताईंचाच हा भाऊ आहे सँडी. तेव्हा नंदिनी म्हणते, आता वेळ घालून चालणार नाही, आपल्याला लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये पोचावंच लागेल. जीवा म्हणतो, लगेच चला, नाहीतर हा सँडी तिथून पळ काढेल, तिथून पळून जाईल. आता हे चौघेजण हॉस्पिटलमध्ये पोचतात. हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर रेखाताई सँडीची सगळ्यांना ओळख करून देत असतात. जीवा म्हणतो, आम्हाला तर हा ओळखत नाही, पण नंदिनीला चांगलंच ओळखतो. जीवा सँडीला विचारतो, नंदिनीला ओळखतोस ना? नंदिनीला लग्नातून किडनॅप करण्यासाठी तूच मदत केली होती ना? मित्रांनो, पुढील भागात काय होईल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे, त्यामुळे चॅनलला आता सबस्क्राईब करा.